मध्ये स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो. अरे या लाईव्हला गुड मॉर्निंग. कोण कोण येते लाईव्हला बघू चला यूट्यूबला. काय म्हणते खाली लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीय संरक्षण करण्यासाठी लक्ष ठेवा आणि आमच्या सम्राट मर्यादा करावी. अरे वा, चला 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 चला, पट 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 लाईव्ह या, लाईव्ह या, पट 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 पट. चला चला, कोण कोण येते बघू लाईव्हला. चला, एकच मिनिट तुमच्यासाठी चॅट. नमस्कार, या लाईव्हला. चला चला चला, या लाईव्हला, या लाईव्हला. चला या लाईव्हला, कोणतरी आले. नमस्कार. कोण येतंय बघू लाईव्हला. चला आता आज काय गोष्ट आहे ते पण बोलू. तुमचे काय प्रश्न असतील तर मला सांगा. चला चला, कोण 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 येतं लाईव्हला. चला बघा मित्रांनो, तुमच्यासाठी काय बी टाइम असतो, काय बी सांगा, काय बी विचार तयार आहे.
ए मित्रा,
चला, चला. मी लाईव्ह गेलोय.
ए मित्रा, मित्रा, ए मित्रा, ए मित्रा, मित्रा.
ए लाईव्ह चालू आहे ग, बस. कसं का काम.
दादा, हे बघ, ते घातलंय तुम्ही.
काय आणलं रे?
चालतंय, जेव की मग. जेवण जेवण जा. पण डायरेक्ट आता मी काही येत नाही मागाय. कुठं नाही नातवल्याला घेऊन डायरेक्ट कामावर. ही येईन रे. काय त्याला गावात नाव?